अन दलितार ना श्रमिकार ना दलितार ना श्रमिकार ना दलितार ना श्रमिकार. रमाबाई नगरामध्ये घडलेला तो प्रकार आठवा, घडलेला तो. हा खैरलांजी गावामध्ये घडलेला तो प्रकार आठवा, घडलेला तो प्रकार आठवा. हा निशस्त्र होते दलित सारे, अमानुष गोलीबार आठवा, अमानुष गोलीबार. अरे हा रक्त अजूनही सुकले नाही, रक्त अजूनही सुकले नाही, रक्ताचा तो सडा आठवा, रक्ताचा तो सडा आठवा, रक्ताचा तो. अरे ला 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 हा हा दलितार ना श्रमिकार ना दलितार ना श्रमिकार ना दलितार ना श्रमिकार ना दलितार ना श्रमिकार हे दलितार ना श्रमिकार हे समतेसाठी, हे समतेसाठी ना हक्कासाठी, हे न्यायासाठी, हे समतेसाठी, हे ब्राह्मणवादावर हल्ला बोलना, हल्ला बोलना, हल्ला.
नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. आज आम्ही चैत्यभूमी आणि दादरच्या परिसरामध्ये आहोत. अर्थातच महामानव बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांचा महापरिनिर्वाणाचा दिन आहे. लाखोच्या संख्येने लोक इथे येत असतात. यासोबतच जसं स्वच्छतेच्या बाबतीमध्ये जागृती होत असते, तशाच पद्धतीने वैचारिक बाबतीमध्ये देखील जागृती जी आहे ती करण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. वेगवेगळ्या संघटना ते काम करत असतात. रस्त्यावर उतरून देखील काही संघटना काम करत आहेत. आज आपल्यासोबत समता कला मंचाचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की ह्या आजच्या दिवसाचं काय महत्त्व आहे आणि हे आज कशा पद्धतीने लोकांना जागृत करणार आहेत. काय नाव आपलं?
माझं नाव सुवर्ण साळवे, मी समता कला मंचाची कार्यकर्ती आहे. आजच्या दिवसाचं महत्त्व जर सांगायचं असेल तर हा तो दिवस आहे ज्या व्यक्तीमुळे आज आम्ही माणसात आहोत. जर त्या व्यक्तीने माणसात आम्हाला आणलं नसतं, संघर्ष आयुष्यभर केला नसता, तर आजही आम्ही कोणाच्या तरी घरात संडास धुत असतो किंवा मग चूल आणि मूलच्या एका पडद्याखाली दबलो गेलेलो असतो. तर त्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे. आज इथे येण्याचं कारण असंच आहे की या भूमीत आल्यानंतर इकडून जाताना ऊर्जा घेऊन जायचं काम आम्ही करत असतो. कारण या व्यवस्थेने म्हणजे बाबासाहेब ज्या जाती व्यवस्थेविरुद्ध, वर्गव्यवस्थेविरुद्ध, स्त्री दास्यांतासाठी लढत होते ते अजून पूर्ण झालेलं नाही आहे. जी समता बाबासाहेबांना अपेक्षित होती, कुठे ना कुठे तो गाडा आता खेचायचं काम बाबासाहेबांनी इथल्या पुढच्या पिढीवर सोपवलेलं आहे आणि ती धरोहर आता पुढे पुढे येत आहे. तर ती आम्ही समजतो की ती आमची जबाबदारी आहे, आपल्या सगळ्यांचीच जबाबदारी आहे की तो समतेचा गाडा आता पुढे घेऊन जायचं. म्हणून ते प्रबोधनाचा कार्यक्रम, तो समतेचा गाडा पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही आज इथे 6 डिसेंबरला चैत्यभूमीला आलेलो आहोत. त्या लाखोच्या जनसमुदायाला भेटायला, त्याला आपण गुलाम आहोत याची जाणीव करून द्यायला आणि त्याच्या विरुद्ध बंड पुकारावं म्हणून त्याला प्रेरित करण्यासाठी इथं आलेलो आहोत.
लक्ष्मण, कशा पद्धतीने बघतो या सगळ्या कार्यक्रमाला आणि आज कशा पद्धतीने जागृती करण्याचं तुम्ही ठरवलेलं आहे?
गेला
हिंदी में बात कर सकते तो हिंदी में भी करो, कुछ प्रॉब्लम नहीं है.
हाँ, चलेगा चलेगा.
हाँ, हिंदी में.
तो मैं पिछले 15 सालों से यहाँ पे आता हूँ डॉक्टर बाबा साहेब को अभिवादन करने के लिए महापरिनिर्वाण के दिन पे, और हर साल हम कोई ना कोई एक निश्चित तौर पे जनता को संदेश देने के लिए हम आते हैं. और चालू जो पॉलिटिकल सिचुएशन है आज भारत देश में, तो वो सिचुएशन के ऊपर हम लोग बात करने का भी कोशिश करते हैं और हम लोगों के अंदर सवाल रखते हैं कि आज का अगर हमें अभी का अगर हम बात किया जाए, जिस तरीके से इलेक्शंस हुए, उसके रिजल्ट आए, तो ऐसा एकदम क्या बोलता है, ऐसा काया लोग को लगता है काया पलट है, ऐसा है वैसा है. तो ये चमत्कार किधर से हो रहे है, कैसा किस तरीके से, जैसा मकरंद नगर अपना मकरवाड़ी के जो लोगों ने, मारकड़वाड़ी के लोगों ने उधर से अपील किया कि इधर से इतना होना चाहिए.
मारकडवाड़ी. बैलेट पेपर से ही चुनाव होना चाहिए.
और दूसरा बात है, हम लोग इतना लेवल में हम लोग ने वोट ही नहीं किया वो लोग को, बीजेपी और बाकी लोग को.
बीजेपी को
तो ये जो जिस तरीके का चमत्कार है, एक तरीके से लोगों को सामने भी आ रहा है. तो आने वाले दिनों में हमें लगता है कि डॉक्टर बाबा साहेब ने जो खुला प्रकट पत्र लिखा था आरपीआई का, वो आरपीआई का प्रकट पत्र हम लोग को बहुत सारा ऊर्जा देता है. और उसी के आधार पे आज हम लोग को जनता को भी हम आह्वान करना चाहते हैं, भारत देश में जितने भी पॉलिटिकल पार्टीज है, वो पार्टीज को विरोधी पक्षों को ख़त्म किया जा रहा है. और आज जनता का कर्तव्य है और हमारा सबका कर्तव्य है कि एक विरोधी पार्टी के रूप में खड़ा हो जाए, जनता खुद ही विरोधी पार्टी के रूप में खड़ा हो जाए और उनके जो सवाल है, उनके जो मुद्दे हैं, वो खड़े होके वो लोग लोगों के सामने रखे. क्योंकि आज कौन सा भी राजनीतिक पार्टी वो मुद्दों को उस तरीके से उठा के लोगों के सामने नहीं रख पा रही है और उनको उस तरीके से डील नहीं कर पा रहे हैं.
नहीं रख.
व्यवस्था में जिंदगी नहीं है, जिस व्यवस्था में जिंदगी नहीं है, उनकी कुर्सी उलटना पड़ेगा. जिस
व्यवस्था में जिंदगी नहीं है, उस व्यवस्था को बदलना पड़ेगा.
जिस
व्यवस्था में जिंदगी नहीं है, उस व्यवस्था को बदलना पड़ेगा.